नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोल्हापूर चारशे ते सतराशे सरासरी आठशे रुपये, अकोला सातशे ते पंधराशे सरासरी बाराशे रुपये, चंद्रपूर गंजवड पंधराशे ते एकवीसशे सरासरी एकोणावीसशे रुपये, खेड चाकण एक हजार ते अठराशे सरासरी पंधराशे रुपये, दौंड केडगाव दोनशे ते सतराशे सरासरी तेराशे रुपये, जुन्नर आळेफाटा नऊशे ते सतराशे सरासरी तेराशे, सोलापूर शंभर ते बावीसशे सरासरी एक हजार पन्नास. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील.